मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य विद्रोही आदिवासी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर पंचायत समिती व सिन्नर तहसील कार्यालय या दोन्ही विभागाच्या कामकाजाविरोधात आंदोलन करून संघटनेच्या वतीने आमरण उपोषण आंदोलनाचा इशारा देण्यात आला. वारंवार आदिवासी बांधवांच्या मागण्यासंदर्भात दोन्ही विभाग पूर्तता करीत नसल्याच्या विरोधात हा इशारा देण्यात आला. सिन्नर येथील पंचायत समिती सिन्नर व सिन्नर तहसील कार्यालय या दोन्ही विभागांना विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र यांच्या वतीने तालुक्यातील आदिवासी बांधवांच्या समस्याबाबत वारंवार चर्चा बैठका निवेदन देऊन न्यायाची मागणी करण्यात येऊनही दोन्ही विभाग त्या मागण्यांकडे हेतू पुरस्कर लक्ष देत नसल्याने मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी संघटनेच्या वतीने दोन्ही कार्यालयांवर धडक असा मोर्चा नेण्यात येऊन कार्यालयीन अधिकारी क्षेत्रात येणाऱ्या गावांमध्ये अनुसूचित जमातींची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर असून त्यापैकी सर्वजण भूमिहीन गरीब दारिद्र्य रेषेखालील आहेत. त्यापैकी बहुतांश कुटुंब हे मूलभूत हक्क अधिकार यांपासून वंचित आहेत. त्यांना त्यांचे संविधानिक मूलभूत हक्क व अधिकारापासून ग्रामस्तरावर काम करणारे अधिकारी ते सक्षम प्राधिकरण यांनी हेतुपुरस्कृत वंचित ठेवले आहे. अशा कुटुंबांना न्याय मिळावा यासाठी प्रस्तुत विभागांच्या कायद्यामध्ये स्पष्टपणे तरतूद करण्यात येऊनही शासन वेळोवेळी परिपत्रक शासन निर्णय पारित करून आदेश देऊनही स्थानिक पातळीवर त्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश येऊनही त्या आदेशाला केराची टोपली दाखवून आदिवासी बांधवांना वंचित ठेवले जात आहे. पीडित कुटुंबियांनी अर्ज जरी केला तरी त्या अर्जाची दखल घेतली जात नाही. उलट कार्यवाही न करता अधिकारी मनमानी करून अशिक्षित असल्याचा फायदा घेऊन त्यांचा लाभ इतर धनदांडग्यांना देतात. या संदर्भात 29/8/2023 रोजी संयुक्तिक बैठक घेण्यात आली होती. त्यावेळी दोन्ही विभागाने तातडीने याबाबत चौकशी करून वंचित कुटुंबियांना न्याय देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्यापपर्यंत आश्वासन पूर्ती झाली नाही म्हणून या दोन्ही विभागाच्या कामकाजांच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक 9 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य विद्रोही आदिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर पंचायत समिती व सिन्नर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा देत उपोषणामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी ही दोन्ही प्रशासनाची असेल असा इशारा यावेळी अशोक काशीनाथ नाईक, कमल दिलीप सोनवणे, चंद्रशेखर फकीरा रोकडे, रामनाथ बंडू बर्डे, सुमन नवनाथ सूर्यवंशी, चंद्रकला माधव माळी, संतोष मेंगा, शांताराम गवळी, सुनीता मोरे, अर्जुन माळी, भाऊराव माळी, युवा मोर्चाचे अंबादास गोधडे, बाळासाहेब गोधडे आदींसह संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आपण शासनाकडे विविध प्रकारच्या योजनांसंदर्भामध्ये उपोषण केले होते, जसे की आपल्या राहत्या जागा असेल त्या तात्काळ नाव करणे, शबरी आवास घरकुल असेल ते त्या शबरी आवास घरकुल योजनेचा लाभ हा सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे, तसेच रेशन कार्ड असेल, ज्यांचे रेशन कार्ड काढलेले अगोदरचे असेल परंतु काही त्या कारणास्तव चालू नाही झाले. त्यानंतर दुसरा विषय असा की ज्या बी ठिकाणी आदिवासी शेतकरी जी जमीन कसत असेल, वन जमीन असेल, गायरान असेल, त्या तात्काळ त्यांच्या नावावर करण्यात यावा. त्यानंतर विषय दुसरा एक असा होता का जातीच्या दाखल्या संदर्भामध्ये 1950 पूर्वीचा पुरावा म्हणजे अंग्रेजकालीन पुरावा आपण ज्याला म्हणू. आता जर अंग्रेजकालीन पुरावा यांना जर पाहिजे असेल, शासनाला जो इंग्रजांचा पुरावा पाहिजे असेल तर इंग्रजांचा पुरावा म्हणजेच या ठिकाणी या तालुक्याचे आद्य क्रांतिकारक माननीय भागोजी नाईक हा जर आमचा वंशज या ठिकाणी आदिवासींचा, याच्या पलीकडे ह्या प्रांतला आणि तहसीलला याच्या पलीकडे कोणता पुरावा दिला पाहिजे? कागदोपत्री पुरावा तर आमच्याकडे मुळात नाहीच आहे. कागदोपत्री पुरावा देण्यासाठी आम्ही तर होता येईल तेवढे पेपर देतोय, परंतु विषय असा आहे की 1950 पूर्वीचा पुरावा यांना जर पाहिजे असेल तर यांनी भागोजी नाईक हा जवळून बघितला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि त्या भागोजी नाईकाचे वंशज या ठिकाणी उपस्थित आहे माननीय नाईक दादा पण, तसेच या विद्रोही आदिवासी महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय दिलीपभाऊ बर्डे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. विद्रोही आदिवासी महासंघाचे सदस्य म्हणून आपले चंद्रशेखरजी रोकडे दादा पण या ठिकाणी उपस्थित आहे. आमच्या महिला अध्यक्ष कमलताई या ठिकाणी उपस्थित आहे. तसेच तालुकाभरातील सर्व ज्या महिला कमिटीच्या सदस्य आहे त्या या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष सुनीताताई मोरे, तसेच आमच्या मरळ असेल, सांगवी असेल, पाटपिंपरे असेल, धोंडवीर नगर असेल, विघनवाडी असेल, ह्या तालुकाभरातून आलेल्या प्रत्येक गावातून ज्या बी महिला कार्यकर्ता आहे, पुरुष कार्यकर्ता आहे, हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आणि विषय म्हणजे असा का इथं आम्हाला सांगण्यात आलं, आम्ही वारंवार यांना तहसील आणि BDO साहेबांना पत्र देण्यात आले, परंतु त्यांच्या काही अधिकाऱ्यांच्या हलगजरीपणामुळे, म्हणजेच अर्थात असं त्या ग्रामसेवकांच्या हलगजरीपणामुळे आमच्या जो आदिवासी समाजावर जो मोठा अन्याय होतोय तो अन्याय या ठिकाणी थांबण्याचं काम आज विना आम्हाला शेवटचा पर्याय हा उपोषण करावा लागलं. आणि पर्यायानं आम्हाला कुठलाही पर्याय नसल्या कारणास्तव ते उपोषणाची वेळ यांच्यामुळे आली.
विद्रोही आदिवासी महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने तालुक्यातील आदिवासी अनुसूचित जाती जमातीचे, त्याचप्रमाणे भूमिहीन सर्व जे काही गरीब लोक आहेत, जे सार्वजनिक विकासापासून वंचित आहेत. त्या सर्व लोकांसाठी आपण या लोकांचे मूलभूत विषय घेऊन माननीय गट विकास अधिकारी साहेब सिन्नर आणि तहसीलदार साहेब सिन्नर यांना निवेदित करून आजचं उपोषण नियोजित केलं होतं. मात्र आज BDO साहेब यांच्याशी संघटनेचे जे शिष्टमंडळ आहे यांनी उपोषण सुरू करण्यापूर्वी या ठिकाणी चर्चा केली. त्या चर्चाअंती त्यांनी सर्व जे काही तालुक्यातील 194 गाव आहेत किंवा 194 ग्रामपंचायत आहेत त्या सर्व 194 ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतींना पत्र काढून जे आदिवासी समाजाचे निवासी प्रयोजनासाठी अतिक्रमणे आहेत ती सर्व अतिक्रमणे त्यांच्या नमुना नंबर 8वर घेऊन त्याचे उतारे त्या लोकांना देण्याबाबत लेखी आदेश केले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही तहसील कार्यालय तहसीलदारांशी आत्ता प्रत्यक्ष चर्चा केली. त्या चर्चेतून त्यांनी तालुक्यातील आदिवासी भूमिहीन जे काही आपले रेशन कार्ड धारक आहेत, जे रेशन कार्डापासून वंचित आहेत किंवा रेशन मिळत नाही असे लोक आहेत त्यांनाही रेशन देण्यासंदर्भात आणि नवीन रेशन कार्ड वाटप करण्यासंदर्भात तातडीने आदेश करून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. त्याचसोबत जे काही शासकीय जमिनीवर, गायरान जमिनीवर जे काही आपले आदिवासी समाजाच्या लोकांनी निवासी प्रयोजनासाठी अतिक्रमणे करून राहत आहेत ती जागा नियमानुकूल करण्यासाठी त्यांनी आदेश केलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी ते एक 7-8 दिवसात करतायत. त्यानंतर एक प्रश्न उर्वरित राहिला तो म्हणजे आमचा जातीच्या दाखल्यासंदर्भात. तर त्या संदर्भात ते स्वतःही माननीय उपविभागीय अधिकारी यांना पत्रव्यवहार करतायत आणि आम्ही संघटनेच्या वतीने उद्या परवा माननीय उपविभागीय अधिकारी यांना समक्ष भेटून होम अँड लोकल बेसिक एन्क्वायरीवरून कुठल्याही जाचक अटी न लावता जातीच्या दाखल्यांचं मेळावे घेऊन वाटप करण्यात यावं अशी आम्ही त्यांना हे केले. उपोषणातील सगळ्या 99% मागण्या या शासनाने आज रोजी पूर्ण केल्या आहेत, आश्वासित करून पूर्ण केलेल्या आहेत. त्यामुळं आज दिनांक जे 9/1/2024 रोजी जे सुरू असणारे उपोषण संघटनेच्या वतीने आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आज ते स्थगित, तात्पुरत्या स्वरूपात स्थगित केलेलं आहे. या उपोषणासाठी तालुक्यातून आपण बघतायत सर्वच गावामधून थोडे थोडे कार्यकर्ते बोलवले होते, मात्र त्यांची संख्या अतिशय जास्त झाली. काही ठिकाणी उपोषणात लोक माशा मारत बसतात, तिथं लोक उपस्थित नसतात, मात्र या ठिकाणी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित झाले, आदिवासी समाज उपस्थित झाला. या सर्वांचे मी संघटनेच्या वतीने विशेष आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो की त्यांच्या या पाठबळामुळेच प्रशासनाकडून आपण आपली लढाई जी काही कायदेशीर आपल्या हक्का अधिकाराची लढाई ती जिंकण्यात आपण सर्वजण यशस्वी झालो आहोत.
जय आदिवासी, जय विद्रोही. आज विद्रोही महासंघ यांच्या वतीने जी माननीय तहसीलदार यांच्यासोबत आज आम्ही जी मीटिंग झाली, ते कारण आम्ही अमर उपोषणाला बसणार होतो. जे आमचे बेसिक प्रश्न होते, जे काल होते ते आजही आहेत, ते उद्या राहू नयेत म्हणून आज आमचे सगळे आदिवासी बांधव प्रत्येक गावामधून 10-10, 20-20 आम्ही त्यांना आमंत्रित केलेलं नव्हतं, तरीही ते स्वतः इथे उपस्थित झाले. त्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानते की आज इथं आपण ही जागृती दाखवली. अशी जागृती आयुष्यात पुन्हा एकदा तुम्ही सर्व गावांमध्ये जेव्हा जाल तेव्हा ही ज्योत अशीच पेटत ठेवा. तर जेव्हा आपण आपले सगळे बेसिक प्रश्न तिथं घेऊन गेलो, जसे की तहसीलदार साहेबांना आम्ही आधी सांगितले की जातीचे दाखले नाहीत आमच्या बऱ्याच बांधवांजवळ, कारण ते मोलमजुरीसाठी आज या गावात, उद्या त्या गावात, कधी 6 महिने या गावात, कधी वीटभट्टीवर, कधी ऊस तोडणीला, कारण त्यांच्याकडे पर्याय नसतो, त्यांच्याकडं रोजगार उपलब्ध नसल्यामुळे त्यांना त्यांचीही मजबुरी असते. पण मग ते जे मूळ गावचे आहेत त्या ठिकाणी त्यांना ज्या सुविधा आहेत, त्यांचे जातीचे दाखले असो, रेशन कार्ड असो, किंवा ज्या ठिकाणी ते अतिक्रमण करून राहतात त्या झोपड्या निदान त्यांच्या नावावर तरी झाले पाहिजे. या मुद्द्यासाठी आपण हे उपोषण करणार होतो आज. पण तहसीलदार साहेबांनी 7 दिवसामध्ये सगळ्या अटींची पूर्तता करणार आहोत असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आणि त्या आश्वासना कदाचित 7 दिवसा येत्या 7 दिवसामध्ये ते पूर्ण करतील. जर त्यांनी ते आश्वासन पूर्ण नाही केले तर या आपलं जे आज उपोषण आहे ते आंदोलन व उपोषण हे दोन्ही उग्र रूप धारण होईल, याची सर्व पदाधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. कारण आज आम्ही तुमच्या या विनंतीला मान देऊन हे उपोषण आम्ही थांबवत आहोत, तात्पुरत्या स्वरूपात थांबवत आहोत. पण जर या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मात्र आम्ही 100% उपोषणाला बसणार आणि हे खूप मोठं आंदोलन छेडलं जाणार. कारण तुम्ही म्हणताय की 2002 पासून तिथं निवासी आहात, त्याचे तुम्ही दाखले द्या. जर आमचे आदिवासी हे पोट भरण्यासाठी जर या गावातून त्या गावातून या शहरात जातात, त्या शहरात जातात, त्यांना कुठलीही मजुरी उपलब्ध नसताना त्यांना लोक जी झोपडी बांधलेली आहे ती झोपडीसुद्धा काढण्यास सांगतात. त्यांच्याकडे लाईट बिल नाही, झोपडी नावावर नाही, तर पाणी नाही, तर पाणीपट्टी कुठून येणार, लाईट बिल कुठून येणार, असे मूळ प्रश्न असताना शासनाने ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द करून त्यांच्याकडे जोही पुरावा उपलब्ध असेल त्यानुसार त्यांच्या समस्या सोडवाव्या, हीच माझी प्रशासनाकडे विनंती.